अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणी आरोपी अभय कुरुंदकरला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. पनवेल सत्र न्यायालयानं हा निकाल दिला. तर कुंदन भंडारी आणि महेश पार्डीकरची शिक्षा ही पूर्ण झाल्यानं त्यांची सुटका झाली आहे. भंडारी पार्डीकरची सात वर्षांची शिक्षा पूर्ण झाली आहे. तर आरोपी अभय कुरुंदकरला जन्मठेपेची शिक्षा पनवेल सत्र न्यायालयानं सुनावली आहे. नेमकं प्रकरण काय पाहूयात. अश्विनी बिद्रे पोलीस दलात दोन हजार पाच साली रुजू झाल्या. सांगलीमध्ये पोस्टिंग असताना तिची अभय कुरुंदकरशी ओळख झाली. दोघांमध्ये अनैतिक संबंध निर्माण झाले. कुरुंदकरनंच अश्विनीसोबत लग्नाचं वचन दिलं. कुरुंदकरमुळे अश्विनीनं पतीसोबतचे संबंध तोडले. कुरुंदकरला अश्विनीशी लग्न करायचं नव्हतं. अश्विनीने लग्नाचा तगादा लावल्यानं दोघांमध्ये रोज भांडणं होत होती. कुरुंदकरनंच अश्विनीच्या हत्येचा त्यानंतर डाव रचला. महेश फळणीकरला सोबत घेऊन कुरुंदकरनं अश्विनीला संपवलं. अश्विनीचे तुकडे करून वसई भाईंदरच्या खाडीमध्ये फेकले. चार ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी या संदर्भात याचिका दाखल झाली आणि आता कुरुंदकरला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे.